ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित शिक्षणाच्या खडतर वाटा या विषयावर परिसंवाद आणि शिक्षक दिनाचं औचित्य साधून साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न झाला. परशुराम साईखेडकर नाट्यगृह येथील औरंगाबादकर हॉल येथे एक सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून I T विभाग प्रमुख योगेश सोनवणे, माजी शिक्षक आमदार नानासाहेब बोरस्ते, माजी पोलीस अधिकारी सीताराम कोल्हे, रवींद्र मांजुलकर, गिरणा गौरव प्रतिष्ठानचे सुरेश पवार हे होते. यावेळी आदर्श शिक्षिका पुरस्कार नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक अठरा नाशिक येथील शिक्षिका जयश्री मराठे यांना देण्यात आला. आय टीचे विभाग प्रमुख योगेश सोनवणे आणि माजी आमदार नानासाहेब बोरस्ते यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. अनेक वर्षांपासून जयश्री मराठे नाशिक महानगरपालिकेतील विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शिकवतात. त्यांचं शिक्षण क्षेत्रात आपलं काम नित्यनियमानं आणि उत्कृष्ट काम करत असल्यामुळे त्यांना गिरणा गौरव प्रतिष्ठानाने आदर्श शिक्षिका या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. शिक्षिका जयश्री मराठे यांचे अनेक विद्यार्थी आज उच्च स्तरावर आपापल्या क्षेत्रात काम करतायत. प्रत्येक क्षेत्रात यशस्वी देखील झालेत. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रात मी केलेल्या कामाची पावती मिळाली असल्याचं जयश्री मराठे यांनी बोलताना सांगितलंय.
मला गिरणा गौरव प्रतिष्ठानाचा आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यासाठी मी गिरणा गौरव समितीचे मनपूर्वक आभार. मी केलेल्या कामाची पावती मला या स्वरूपात मिळाली, त्याबद्दल मी गिरणा गौरव प्रतिष्ठानाचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.